अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. सनत्कुमार उवाच. महाविष्णूसह वर्तमान धर्मसूत ऋषीजन आकाशमार्गे करुनी गमन निघाले दर्शना कैलासासी. तयांनी कैलासगिरी देखिला सहस्र चंद्रकिरणांचा भासला. शुभ्र शूल देखिला हिमगिरी शंभुनिवास. त्या कैलासगिरीवरी पारिजात फुलले भारी. चंद्रिकेसारखी निर्मळ परी नाना सुगंध दरवळी. तेथे आम्रवृक्ष फुलले कळी पुष्पी परिमल फाकले. जैसे चंदन पुरुषी चर्चिले दाही दिशा घमघमीत. जेथे गंधर्व करीती गायन किन्नरे नृत्य करून. शिवशंकरास करण्या प्रसन्न चौसष्ट कला जागविती. रत्नखचित शिखरा माघारी रूप पाहुनी नरनारी. कामधेनू तेथे रवंथ करी शोभताती अतिसुंदर. हे मंदिर विश्वकर्म्याने निर्मिले रत्नशिले असे उभारिले. नाना रत्ने तेथे शोभले रत्नखचित सुवर्ण मंदिर. कळस झळकती शिखरावरी ध्वजपताका शोभती अंबरी. कोटी सूर्य तेजापरी सप्तप्रभावळी शोभती. प्रथम सोमकांताची वळी दुसरी पद्मरागाची प्रभावळी. तिसरी पुष्कराजाची केली चौथी नीलकंठी शोभली. पाचवी पोवळ्याची प्रभावळी सहावी पाचुने बांधली. सातवी हिऱ्यांची निर्मिली झळकली वीज अंबरी. मुक्ताकलाचा निर्मियल्या अमृतासारिख्या धवला. स्फटिकासम सोज्वळा भिंती शोभतात मनोहर. ऐसा कैलास देखोनी धर्मसूत आनंदी होऊनी. श्रीविष्णू संतोष पाहुनी तेथे जाते झाले. ऋषींनी देखिले शिवभुवन वर्णिता तयाचे महिमान. लेखनी जाते आटून मज पामराची काय कथा. त्या सुंदर शिवभुवनी नाना देवता बैसोनी. अष्टलोकपाल सेवा करुनी ओलंगताती अखंडित. सुरवर सकल इंद्रादिक विद्याधर किन्नर यक्षादिक. कुबेरादी मुख्य नायक सेविताती सेवकपणे. अप्सरा समुदाये मिरवती गीतनृत्यांची माला दाविती. शिवसभेत रिझविती नृत्य गायने करोनिया. ऐसे वर्णिले शिवभुवन पुढे कथा अतिगहन. सावधान करोनी मन श्रोते हो तुम्ही परिसावे. इति श्रीगुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती तृतीयोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. सनत्कुमार उवाच. देखोनी सभा रत्नजडित नाना कलावंत सेवित. थोर विस्मय धर्मसूत पावते झाले सर्वही. जे मणिमल्ले पीडिले तापत्रयाग्नीने पोळले. ते शिवसभा पाहुनी आनंदले हृदयामाजी अत्यंत. सभेमाजी बैसला त्रिपुरारी अर्धांगी शैलजा सुंदरी. देखिले धर्मपुत्र ऋषीश्वरी पूर्वपुण्ये करोनिया. जैसे क्षीराब्धीचे कल्लोळ कामधेनूचे क्षीर धवळ. तैसे कर्पूर गौर निर्मळ सोज्वळ दिसतसे. कमळदली पूजिला अंगी चंदन चर्चिला. वरी कर्पूर उधळिला शोभतसे अतिभव्य शोभा. जयाची सुलक्षणयुक्त चरणतळे दिसती आरक्त कोमले. भक्ताच्या हृदयी जिंकिले पाप ताप शोक हरे. ज्याच्या पायी काळ वसत सर्व वे वेष्टी करोनी शोभत.
जो या विश्वा ते पोषित सर्वेश्वर महादेव. मंचकी पद्मासन शोभित व्याघ्रचर्म असे परिधानित. वरी भुजंग असे कवळीत आनंदे शिवशंभूच्या. पानपात्र डमरू खड्ग पिनाक बाण खट्वांग. परशु अंकुश शृंग त्रिशूळ हाती धरियेला. ऐसे दया दशायुधे मनोहरे प्रचंड दोर्दंड धरिले करे. कंकणे सर्पांशी भयंकरे दिसताती दृष्टीशी. पूर्वे सुंदर मुखकमळ कंठ शोभे सुनील. ग्रासी भक्तांसाठी हलाहल परमप्रीती करोनिया. पश्चिमे मुखकमळ मिरवीत चंद्रासारखे निर्मळ दिसत. कंदर्पाचे दहन करीत शिवत्रिनेत्री शोभतसे. उत्तरमुख शोभत शुभ्रवर्ण गंडस्थळ मिरवीत. विभूती त्रिपुंड विराजित सुहास्यवदन शिवसुंदर. मेघासारिखे सुनील दृष्टी भयानक काळ. सर्पा शोभत माळ दक्षिण मुख दिसतसे. पाचवे मुख व्यक्त अव्यक्त सगुण लक्षणे रहित. तडित समुदाया सारखी दिसत असा पंचमुखी शिव. शिवशंकराचे अर्धांगी गौरीजा वसे वामांगी. पंचमुखी शोभे सर्वांगी मंगलमूर्ती महादेव. जैशी गंगा समुद्री मिळाली ते भवानी शिवयोगा ते पावली. सृष्टी सर्व ही आनंदली त्या परमेश्वराची चैतन्यकला. पाहताच ती गिरिजा भवानी समवेत वसे शूलपाणी. ऋषी संतोषले अंतःकरणी साष्टांग प्रणिपात करीती. ऋषी उवाच. जय जयाची शिव वरदमूर्ती जय जयाजी गिरिजापती जय जयाजी पशुपती. नमन तुझ निजभावे. नमन तुझ चंद्रशेखरा महंता गौरी प्राणेश्वरा. जगन्नाथा परात्परा महारुद्रा नमन तुझ. नमन कर्पूर गौरासी नमन तुझ भूत भावनासी. भूतनाथ भव्य शंकरासी त्रिपुरांतक नमन तुझ. नमन ज्ञानदायकासी नमन वेद जाणे तयासी. नमन वेद कर्त्यासी वेद धरतयासी नमन. नमन सृष्टी कर्त्या ब्रह्मासी नमन सृष्टी पालक विष्णुशी. नमन संहार रुद्रासी त्रिमूर्तीसी नमन असो. ऐशी शिवाची स्तुती करोनी ऋषी सभेत उभे राहुनी विव्हळ अंतःकरणी विराजोनी अश्रू ढाळीती तेथे. शंभू उवाच. तुम्हा कवने कष्टी केले दु दुर्मदे तपभंग केले. कोणी तुम्हा दुःखी केले सांगा मज धर्मसुता हो. ऋषी उवाच. महादुष्ट मणिमल्ल दैत्य श्रीशैलेश पर्वती राहत. तप करुनी अद्भुत प्रसन्न करीती ब्रह्मास. मणिमल्लासी मिळाले वरदान तुम्हासी जिंकू न शके कवन. न जिंकती देव दानव अमरत्व प्राप्त झाले. वरदाने उन्मत्त झाले महितळी राज्य करू लागले. सकळ जना ते पीडिले ऋषी तेही न सोडिले. भगवंता तू सर्वत्र होसी आमुचा वृत्तांत जाणसी. महादोषा ते खंडितोसी आम्ही काय सांगू तुझ. शिव उवाच. ऋषी हो तुम्हा ते तयांनी नाही पीडिले. दुष्टकर्मे आयुष्य कमी केले. कालसर्पाच्या पेटारे विध्वंसले त्या मणिमल्ल सुरांनी. मी वधील त्या दैत्यांसी म्हणून उठला महाक्रोधासी. जटा आपटिल्या भूमीसी उग्ररूप धरोनिया. तेथे महामारी उपजली स्वरूपी अग्नी दिसली. ऋषींनी तिला वंदिली धृतमारी नाम तियेचे.
द्रुतमारी उभी ठाकली दंतदाढा विक्राळ दिसली जिव्हा तिची अग्नी भासली अतिभयानक दिसे. असे शिवसभेतील कथन मल्हारीचे चरित्र पावन गुरुमाऊली करीतसे वर्णन स्वामी सेवेकऱ्यांसाठी. इति श्री गुरुमाऊली विरचित प्राकृत भावार्थ टीका ब्रह्मांड पुराणे क्षेत्रखंडे मल्हारी सप्तशती चतुर्थोऽध्याय. श्री कुलदैवत खंडेराव महाराज चरणार्पणमस्तु.